हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मेथीचा सीझन भरपूर सुरू आहे. हिरवीगार मस्त अशी पानांची मेथी आता आपल्या बाजारात उपलब्ध आहे आणि भरपूर प्रमाणात आहे. तर ह्या सीझनमध्ये हे पराठे नाही झाले तर काहीच नाही झालं असं समजा. तर चला हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. फक्त एक वाटी कणिक घेऊन मेथीच्या पानाचे पराठे, मात्र स्टफिंग वेगळं घेणार आहोत. तर कसे केले आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न घालवता. आता इथे मी दोन वाट्या मेथीची खुडलेली पाने घेतलीत. थोड्याफार काड्या येऊ द्यायच्या म्हणजे ना चव छान येते आणि काड्यांमध्ये असलेलं सत्व पण आपल्याला मिळतं, म्हणजे फायबर मिळतं. तर चला मेथीची भाजी छान स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक अशी कट करून घेतली. कट करून घेतलेली मेथी आपण अगदी कमी तेलात आपण आपलं पोळ्यांना लावायचं भांडं असतं ना त्यातली जी पळी असते तेवढं पळीभर तेल घालून मेथीची भाजी आपण अगदी एक ते दीड मिनटं परतवून घेणार आहोत. हिरवागारपणा त्यामुळे अगदी टिकून राहणार आहे. तर चला आता आपण कणिक मळून घेऊया. आता ही मेथीची भाजी आपण गार होऊ दिलेली आहे, एका बाजूला ठेवली आहे. एक वाटी कणिक घेतलेली आहे. अगदी एक वाटी कणकेत आपला हा नाश्ता होणार आहे. आणि अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक पळीभर तेल घातले म्हणजे एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. ह्या तेलामुळे ना थोडासा खुसखुशीतपणा आणि लुसलुशीतपणा दोघं यामुळे येणार आहेत. तर आता बघा मस्त अशी मेथीची भाजी आपण वाफवून घेतली होती. वाफवल्यामुळे हिरवागार कलर मात्र आपल्या पानांमध्ये आलेला आहे, बघू शकता. आता आपण याचं पीठ मळून घेऊया. मेथीची भाजी टाकून जेवढं होईल तेवढं आधी मळलं आणि थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मस्त अशी मळून घेतलेली आहे, बघू शकता. कणिक छान अशी मळून झालेली आहे. हिला आता आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया आणि दुसरी तयारी करायला घेऊया. म्हणजे जर तुमची ही तयारी पहिले झालेली असेल तर साईडला ठेवायची पण गरज नाही कणिक. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी दोन तीन मिरच्या घेतल्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि वाटण तयार करून घेतलं. वाटण साईडला ठेवलं. एक मस्त असा उकडलेला बटाटा घेतला, थोडासा मोठ्या आकाराचा आहे हं, तर तुमच्याकडे छोटे असतील तर दोन घ्या. आणि अशा पद्धतीने अगदी बारीक किसणीने किसून घ्या, म्हणजे बारीक जे तुमचे किसणीचे होल असतील ना त्याच्याने किसा. तयार केलेला ठेचा आपण इथे घातलेला आहे. धने जिरे पूड घातली अर्धा चमचा आणि अगदी पाव चमचा मी चटणी घातली, कारण लहान मुलं खात असतील तर हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. थोडीशी हळद घातली म्हणजे पाव पाव चमचा घातलं आणि मीठ घातलं चवीनुसार. अगदी एक बटाटा आहे त्या प्रमाणात मीठ मात्र घालायचं आहे. चांगलं स्मॅश करून बाजूला ठेवून दिलं. कणिक बघा मस्त अशी तयार झालेली आहे. त्याचे आपण आता गोळे करून घेऊया.
सुरुवातीला मी एक गोळा करून घेते आणि तो कसा लाटायचा, स्टफिंग कशी भरायची ते आपण बघूया. तर बघा मस्त असं गोल गरगरीत अशी लाटी मी घेतलेली आहे. फुलका घेतो ना आपण करतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त कणकेचा गोळा घ्यायचा आणि थोडीशी पारी लाटून घ्यायची. पारी लाटल्यानंतर म्हणजे आपण पुरी करतो ना तेवढी पारी लाटायची आणि हे बटाट्याचं सारण भरायचं. अगदी वेगळ्या प्रकारचे युनिक असे आपले हे पराठे होणार आहेत. म्हणजे तुम्ही नेहमी बटाट्याचा पराठा खाल्ला असेल पण ना मेथीची भाजी घालून जी आपण कणिक मळली आहे ना आणि हा स्टफिंग करून केलेला जो पराठा आहे ना त्याची चव मात्र वेगळीच असते. बघू शकता छान असं मोदकासारखं सारण भरून घेतलं. दोघी बाजूंनी अगदी हलक्या हाताने असं थोडंसं दाबून घेतलं. अगदी हलक्या हाताने दाब द्या, जास्त दाब देऊ नका. आणि लाटायला घेऊया. हलक्या हाताने छान पराठा लाटून घ्यायचा आहे अगदी पुरणपोळीसारखा. आणि पाने बघा किती मस्त दिसत आहेत ना मेथीचे, आत्ताच पराठ्यात पाने भारी दिसत आहेत. आणि एवढ्या जाडीचा मी हा पराठा केलेला आहे. तुम्हाला अजून पातळ करायचा असेल तर करू शकता, पण ना सारण बाहेर येऊ शकतं. कडकडीत तापवून घ्यायचा, नंतर गॅस मंद आचेवर करायचा, पराठा टाकायचा, कारण सारण हे ओलसर असतं आणि त्यामुळे ना पराठा चिटकायची शक्यता असते, म्हणून गॅस थोडासा कमी करायचा सुरुवातीला. आणि दोघं वेळेस अगदी पटपट त्याला उलटून घ्यायचं आणि नंतर मस्त असं तेल टाकून लो टू मिडियमवर आणि थोडासा शेवटी वाढवून छान असा पराठा शेकून घ्यायचा. अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा हा पराठा माझा तयार झालेला आहे. आणि बघा आता हा दुसरा पराठा पण सेम त्या पद्धतीने आपण करणार आहोत. म्हणजे जी आपण पिठाची गोळी घेतो ना तिच्यापेक्षा अगदी थोडंसं कमी असं सारण घालायचं. तुम्हाला जर अजून कमी आवडत असेल तर कमी घाला, जास्त आवडत असेल तर जास्त पण तुम्ही घालू शकता. तर बघा आता दुसराही पराठा मी इथे शेकून घेते आहे तव्यावर. बघू शकता एकदम एक नंबर पराठे आपले सर्व झालेले आहेत. आणि एवढ्या अगदी वाटीभर कणकेमध्ये आपले पाच पराठे झालेले आहेत. म्हणजे घरातली पाच व्यक्ती अगदी आरामात सकाळचा नाश्ता करू शकतील आणि पौष्टिक असा नाश्ता मात्र होणार आहे. आणि पराठा बघा किती मस्त झालेला आहे, हातात घेताच अगदी मस्त मौसूद पण वाटतो आणि खाताना मात्र वरची बाजू खुसखुशीत वाटते. आता याला तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतात किंवा आपण आता सॉसबरोबर पण खाऊ शकतात. लहान मुलं असतील तर त्यांना शक्यतो सॉसच आवडतो, मग सॉसबरोबर खाऊ शकतात किंवा चटणीबरोबर. तर मी इथे दोघंही केलेले आहेत, म्हणजे सॉस मी घरातलाच वापरलेला आहे, चटणी मात्र तयार केलेली आहे. चटणीचे व्हिडिओ ऑलरेडी भरपूर अपलोड आहेत आपल्या चॅनलवर. तुम्हाला कसा वाटला हा मेथीच्या पराठ्यांचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायलाही मात्र विसरू नका हं.